पुढच्या बातमीकडे वळूया. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीडच्या विशेष मकोका कोर्टामध्ये आज सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराडच्या दोषमुक्ती अर्जावरती युक्तिवादाची शक्यता आहे. वाल्मिक कराडच्या संपत्ती जप्ती संदर्भात सुनावणी होणार आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी आज बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये होणार आहे. गेल्या वेळेला न्यायाधीश रजेवर असल्यानं सुनावणी होऊ शकली नव्हती आणि त्यामुळं त्यापूर्वीच्या मूळ फिर्यादीचं म्हणणं न्यायालयासमोर आज मांडलं जाईल आणि त्यामुळे वाल्मिक कराड यांना न्यायालयासमोर सादर केलेल्या दोषमुक्ती अर्जावरती आज युक्तिवाद होणार आहे. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात आज सुनावणी असेल, काय असेल आजच्या सुनावणीमध्ये युक्तिवाद?
नक्कीच तेजस, जर आपण बघितलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे विशेष मोक्का न्यायालयात सुनवाई सुरू आहे, त्याविषयी गेल्या वेळेस जे तर न्यायाधीश तर रजेवर होते म्हणून हे सुनावणी झाली नव्हती. पण आज गेल्या वेळेस जे दोन मुद्दे होते सुनावणीचे, वाल्मिक कराड यांच्या दोषीमुक्त अर्जावर युक्तिवाद होऊ शकतो आणि वाल्मिक कराड यांची संपत्ती जप्त करण्याच्या बाबत अर्ज करण्यात आला होता, ह्याच्यावर पण सुनवाई होऊ शकते. असे दोन मुद्दे आहेत आणि जे बाकीचे दोषी आहेत त्यांना पण ते आज हजरत करणार आहेत. पण त्यांच्यावर नेमकं आता युक्तिवाद कसं होईल, दोन्ही वकीलमध्ये युक्तिवाद काय होणार हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. ते
अगदी आमिर, आज उज्ज्वल निकम उपस्थित राहण्याची शक्यता आहे, त्यांच्याबद्दल काही अपडेट आहेत का?
नक्कीच जर आपण बघितलं तर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे गेल्या वेळेस आले नव्हते, पण आज येण्याची शक्यता आहे. आपल्याला सूत्रांकडून माहिती भेटलेली आहे, पण अजून सुद्धा आपल्याला ठाम असं आपण म्हणू शकत नाही की ते आलेले आहेत का नाही, कारण की सुनवाई जी आहे 10:30-11 वाजता आहे आणि आपल्याला थोड्या वेळातच कळेल की बीडमध्ये उज्ज्वल निकम आलेले आहेत का, तारीखला हजर होणार आहेत.
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.